नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पांचाळ आपलं स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे ह्दयरंग - मराठी कथा. मित्रांनो, जन्माला आल्यानंतर प्रत्येकजण जगत असतो, पण ठाऊक नसतं जगायचं तर कुणासाठी. सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा सुंदर असा लेख, जगायचं तर कुणासाठी. माणूस जन्माला येतो, लहानाचा मोठा होतो, पुढे सुखदुःखाची अनेक वादळे झेलत आयुष्य जगतो. पण आयुष्य का जगतो, कशासाठी जगतो आणि कुणासाठी जगतो याची मात्र काहीच कल्पना नसते. पोटाची खळगी भरण्यासाठी आयुष्यभर काबाड कष्ट करतो, पैसा मिळवण्यासाठी कुठेतरी नोकरी करतो, लहान सहान कामे करतो, अंग मेहनतीचीही कामे करतो. पूर्वी ऐंशी नव्वद वर्षाचे आयुष्य जगायचा, आता सत्तर ऐंशी वर्ष जगतो आणि मरून जातो. मेल्यानंतर कुटुंबीय, नातेवाईक चार दिवस रडतात आणि विसरून जातात. मेल्यानंतर पृथ्वी तलावावरचं आपलं अस्तित्व मात्र कायमचंच संपुष्टात येतं. आपण कितीही चांगलो असलो तरी मेल्यानंतर आपली आठवण ही फक्त पंधरा वीस दिवसांपुरतीच असते. कारण आपण जगलेलो असतो तो केवळ आपल्या कुटुंबापुरतंच. मी, माझं कुटुंब एवढंच आपलं जग असतं. जगावं तर ते समाजासाठी. तुम्ही जगाच्या कोणत्या समस्या सोडवता, तुम्ही काय उभारता, तुम्ही कुणाच्या तरी कामी येता का, यालाच तुमचं करिअर म्हणतात. तुम्ही स्वतःच्या पलीकडे जाऊन जेव्हा विचार करता त्याला शिक्षण असं म्हणतात. करिअर म्हणजे केवळ नोकरी मिळवणं किंवा व्यवसायात प्रगती करणं एवढाच संकुचित विचार नसावा. समाजाचा विचार करून जगणं म्हणजे आयुष्य होय. खूप पैसा, गाडी, बंगला, दागदागिने आहेत म्हणून एखादा माणूस श्रीमंत असतो असं मुळीच नाही. चांगल्या स्वभावाचा, चांगल्या विचारांचा माणूस हाच खरा सर्वात श्रीमंत असतो. पैसा, गाडी, बंगला ही तर केवळ क्षणिक व भौतिक सुखाची साधने आहेत. यातील एकही वस्तू तुम्ही मेल्यानंतर तुमच्या सोबत घेऊन जाऊ शकत नाहीत. सोबत नेता ते तुमचं कर्म, तुमच्याप्रती असलेली समाजाची आपुलकी आणि वर्षानुवर्षे काढली जाणारी तुमची आठवण हीच आयुष्यभराची कमाई असते. आजवर पैशाने खूप श्रीमंत असणाऱ्या एखाद्या व्यक्तीची आपण आठवण काढतो असं मला तर वाटत नाही. पण समाजासाठी झटणारे साधू संत आणि अनेक थोर समाजसेवक आजही आपल्या स्मरणात आहेत, कारण ते जगले होते समाजासाठी.
त्यांनी समाजाला काहीतरी दिलं म्हणूनच आजवर त्यांच्या आठवणी जिवंत आहेत. उदाहरण घ्यायचं झालं तर संत गाडगे बाबा. काय होतं त्यांच्याकडे? फक्त हातात एक खराटा, डोक्यावर फुटलेल्या मडक्याचं खापर आणि अंगावर फाटका सदरा. पैशाचा तर विषयच नव्हता. चलनाचं एक नाणं सुद्धा खिशात नसायचं. गाव झाडत फिरायचं आणि एखाद्याने दिलेला भाकर तुकडा खाऊन आयुष्य जगायचं. पण त्यांनी जगाला अनमोल शिकवण दिली ती स्वच्छतेची आणि अंधश्रद्धा निर्मूलनाची. याच विचारांमुळे आज ते अजरामर झाले. आपणही समाजात असं करतो का? समाजाला काही देतो का? भले नसेल आपली महती साधू संतांएवढी की लोक आपल्याला वर्षानुवर्ष लक्षात ठेवतील, पण निदान एक पिढी तरी लक्षात ठेवेल एवढं कर्तृत्ववान व्हावं प्रत्येकाने. एकमेकांचा राग द्वेष करत आयुष्य घालवण्यापेक्षा चांगलं राहायला शिका. ज्या कुटुंबासाठी आज जगतोय आपण, ज्या मुलांना लहानाचं मोठं करतोय, तीच मुलं तुम्हाला म्हातारपणात सांभाळतीलच याची कुठलीही शाश्वता नाही. म्हातारे झाल्यावर आईबाप काहीच काम करत नाहीत म्हणून त्यांना एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं जातं. बालपणासारखं तुमचं म्हातारपणही जाईल असंही नाही. बालपणी लाड होतात तर म्हातारपणी हाल अपेष्टाही सहन कराव्या लागतात. ज्या मुलांसाठी जगलो तीच मुलं एका क्षणात परके करून जातील. या सगळ्यानंतर जीवनाच्या शेवटच्या क्षणी प्रश्न पडतो की आपण आयुष्यभर जगलो ते कुणासाठी? मित्रांनो, समाजासाठी जगा, दान धर्म करा, भुकेल्या माणसांना अन्न द्या, आनंदात जगून घ्या. फिरावंसं वाटलं तर भरपूर फिरून घ्या. म्हातारपणी फिरावंसं वाटलं तरी तुमचं शरीर मात्र साथ देणार नाही. येताना एकटे असलो तरी जाताना मात्र सर्वांचं होऊन जाण्यातच खरी मजा आहे. तर मित्रांनो, हा लेख कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका नवीन कथेत. तोपर्यंत आनंदी राहा. धन्यवाद.